पाच वर्षीय रियांका पवार या चिमुकलीचा मृतदेह अखेर सापडलाय. बिबट्यानं तिला पकडून नेलेलं होतं. खारेकर्जुन इथली ही घटना आहे आणि अखेर या चिमुकलीचा मृतदेह सापडलेला आहे. चोवीस तास वनविभागाची शोधमोहीम या परिसरामध्ये सुरू होती आणि अखेर आता रियांकाचा मृतदेह काटवनात सापडलेला आहे असं समजतंय. काल संध्याकाळी साधारण सात वाजताच्या सुमारास बिबट्यानं रियांकाला ओढत नेलेलं होतं आणि अखेर तिचा मृतदेह आता सापडल्याचं कळतंय. आणखी तपशील घेऊयात, प्रतिनिधी उमर सय्यद आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. उमर.
नक्कीच काल सायंकाळी सातच्या सुमारास अहिल्यानगर तालुक्यातील खारेकर्जुने या गावात एका बिबट्याने पाच वर्षीय रियांका पवार हिला उचलून नेलेलं होतं. गेल्या बारा तासापासून चोवीस तासापासून वन विभागाचे कर्मचारी असतील, अधिकारी असतील, त्याचप्रमाणे पोलीस प्रशासन असतील, हे रियाचा शोध घेत होते आणि अखेर आता रिया सापडलेली आहे. खारेकर्जुने परिसरातील एका काटोनामध्ये रियाचं मृतदेह जे आहे ते ते सापडलेलं आहे. आता ते मृतदेह वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेऊन त्याला आता शवविच्छेदनासाठी ते पुढील कारवाई करण्यात येणार आहे. मात्र आपण जर बघितलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये मागील दहा दिवसामध्ये ही तिसरी घटना होती. काल सायंकाळी सातच्या सुमारास बिबट्याने एका पाच वर्षीय चिमुकलीवर हल्ला केलेला होता. याआधी देखील दोन घटना कोपरगाव तालुक्यामध्ये घडलेले होते. कुठेतरी बिबट्यांना ठार मारण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात आली होती. कोपरगावच्या त्या संबंधित बिबट्याला ठार मारण्याचे आदेश देण्यात आले होते, मात्र तो बिबट्या देखील अद्याप सापडलेला नाहीये. काल जी घटना खारेकर्जुनेमध्ये घडली होती, रिया रियांकाचा मृतदेह तर सापडलाय, मात्र तो बिबट्या देखील अद्यापही वन विभागांच्या पिंजऱ्यात अडकलेला नाहीये, ते ताब्यात आलेलं नाहीये. त्यामुळं या खारेकर्जुने परिसरामध्ये एक दहशतीचं आणि भीतीचं जे सावट आहे, जे वातावरण आहे, ते अद्यापही कायम आहे.
जी उमर, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी. अहिल्यानगरच्या खारेकर्जुन इथली ही घटना आहे. अवघी पाच वर्षाची ही चिमुकली घरासमोर खेळत होती आणि तेव्हाच एका बिबट्यानं तिच्यावर झडप घातली, तिला उचलून नेलं होतं आणि अखेर तिचा मृतदेह चोवीस तासानंतर आढळून आलाय. नगरमधील बिबट्यानं उचलून नेलेल्या या चिमुकलीचा मृतदेह या ठिकाणी सापडलाय. पाच वर्षाची रियांका घरासमोर खेळत होती आणि तेव्हाच बिबट्यानं तिला उचलून नेलेलं. तिचा शोध सुरू होता. सातत्यानं मागच्या चोवीस तासापासून तिचा शोध घेतला जात होता आणि अखेर एका वनात हिचा मृतदेह आढळून आलेला आहे. रियांकाच्या आईची आणि आजोबांची प्रतिक्रिया आपल्यापर्यंत पोहोचते, बघूया.
पोरगी अशी घरामध्ये आली, मावशी तिची स्वयंपाक करीत होती, ती बाई बाय
रडू नको, सांग व्यवस्थित, सांग त्यांना.
ती बाहेर आली तशीच नेली इकडं त्या बिबट्याने.
रडू नको.
सोन्याक सोन्याक
याच्या आधी कधी दिसला होता का बिबट्या? काही हे होतं का?
बोललेली आधी बोललेली.
हा, आला होता.
वन विभागाचे कर्मचारी आलते का कधी इथे? तुम्ही
नाही, कोणीच नव्हतं आलं इथं.
वारंवार सांगून सोडणार दोन महिन्यापासून बिबट्याचा वावर आहे इकडं.
थांबा, त्यांना सांगा.
तुम्ही सांगा सर.
बिबट्याचा वावर किती दिवसापासून आहे? तुम्ही वन विभागाला सांगितलं होतं का? स- सविस्तर सांगा.
सांगितलं होतं, पण त्यांनी इकडे दुसरीकच लावला पिंजरा, इकडे नाही लावलं.
आम्ही कामावून आलो
हा.
आणि इथं बसलो बाहेर, पोर स्वयंपाक स्वयंपाकाला घुसली घरात तेव्हा आणि लगेच ते बिबटे आला आणि लगेच त्यांनी हल्ला केला, लगेच हल्ला केला. अं, साडेसहाशे शंभर तास
काय झालं?
आरोड केला मागं लगेच ते.
मग?
आता ते ब- पळाला त्यो.